मित्रांनो, आपण पाहिलंय की विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, निकाल लागला आणि महायुतीची एक हाती सत्ता या महाराष्ट्रामध्ये आली. अनेक राजकीय नेत्यांनी ई व्ही एमवरती शंका उपस्थित केली आणि स्वाभाविक आहे की एक हाती सत्ता येणं हे माझ्यासारख्या एका तरुणाला सुद्धा हे शक्य वाटत नाही. अशक्य गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीची एक हाती सत्ता आली. मी महाविकास आघाडीची बाजू घेत नाही किंवा महायुतीची बाजू घेत नाही. मला कुठल्याच युत्यांवरती टीका करायची नाही, कुठल्या राजकीय नेत्यावरती मला टीका करायची नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये चाललेलं जे काही घाणेरडं प्रकारचं राजकारण, या राजकारणावरती आज मी बोलणार आहे. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचं न्यूज चॅनल. हा जो काही व्हिडिओ आज मी तुमच्या भेटीला घेऊन येतोय, या महाराष्ट्रामध्ये चाललेलं जे जातीपातीचं राजकारण आहे, या महाराष्ट्रामध्ये चाललेलं जे घाणेरडं राजकारण आहे आणि जनसामान्यांना कसं फसवलं जातं, मतदारांना कसं अंधारात ठेवलं जातं, तुम्हाला कसं वेड्यात काढलं जातं, तुमचे कसे ब्रेन वॉश केले जातात, तुमच्या बुद्ध्यांचा कसा वापर या राजकारणामध्ये केला जातो, तुमच्या मुलांना कसं या राजकारणामध्ये भरकटत नेलं जातं, तुमचे मुलं या राजकारणापायी कसे संपत चाललेत, आपल्या पिढ्या नेमकी कशा बर्बाद केल्या जात आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, या महाराष्ट्रातल्या कुठल्या राजकीय नेत्याची मुलं पहा, क्वचित राजकीय नेत्यांची मुलं हे महाराष्ट्रामध्ये शिक्षण घेत असतील, अन्यथा चांगल्या दिग्गज राजकीय नेत्यांची मुलं बाहेर देशांमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी, मोठमोठ्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत आणि तुमचे मुलं या असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. असू द्या, हरकत नाही की येणाऱ्या काळामध्ये या तुमच्या असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळा या अदानी आणि अंबानीच्या दावणीला बांधण्याचं काम हे सरकार करणार, यात शंका नाही. पाठीमागच्या कालावधीमध्येच त्यांचं जे धोरण होतं की प्रत्येक गावामध्ये जी शाळा असेल ती अदानी किंवा अंबानी या दोघांच्या मालकीची असेल आणि तिथं आपली मुलं शिकतील. मग तुम्ही मला एक सांगा की तीन लाख, चार लाख, पाच लाख ही मनमानी फी, त्यांचा असणारा मनमानी कारभार आणि ती ठरवणार ती फी तुम्ही तुमच्या मुलांना भरू शकता का? तर दोन हजार चोवीसचं जे विधानसभेचं राजकारण आहे, अक्षरशः हे जातीपातीवर खेळलं गेलं, मतांचं ध्रुवीकरण झालं. या जातीपातीच्या राजकारणामुळं मतांचं ध्रुवीकरण झालं. या ध्रुवीकरणामुळं मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल आणि या महाराष्ट्रामध्ये असणारा सर्वात मोठा मराठा समाज असेल, या समाजांमध्ये वाद पेटले, संघर्ष उभे राहिले. वरिष्ठ पातळीवरती ही मीडिया विकत घेतली गेली. लोकशाहीचा असणारा चौथा स्तंभ म्हणजे मीडिया. पत्रकारितेला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो आणि मीडिया अक्षरशः राजकीय नेत्यांच्या दावणीला मानली, यातील मात्र शंका नाही. शेतकऱ्यांच्या झालेल्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या झालेल्या पिकांचं नुकसान, शेतकऱ्यांच्या दुधाला दर नाही, शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला दर नाही, या गोष्टी मात्र कोणी दाखवायला तयार नाही. कुठला मीडियावाला या गोष्टी दाखवत नाहीत.
आज कित्येक खेडोपाडी अक्षरशः लोकांना जायला रस्ते नाहीत, प्यायला पाण्याच्या समस्या, हॉस्पिटलच्या सुविधा नाहीत. गावोगावी गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहेत तर त्या हॉस्पिटलमध्ये सर्पदंशाच्या लस नाहीत, त्या हॉस्पिटलमध्ये महिना महिना डॉक्टर फिरकत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना लाईट सोडली जाते ती रात्रीची. म्हणजे ज्या माणसाचं मतदान तुम्हाला हवंय त्या माणसाची तुम्ही एवढी पिळवणूक करता, त्यांचं तुम्ही एवढं शोषण करता आणि तुम्ही लाडकी बहीण योजना दिली तर तुम्ही काय उपकार नाही केला. या जनसामान्यांच्या खिशाला कात्री लावूनच तुम्ही दिलेली लाडकी बहीण योजना आहे. आणि लाडकी बहीण योजना दिली तर तेलाचे भाव तुम्ही किती वाढवलेत, पेट्रोलचे भाव तुम्ही किती वाढवलेत, डिझेलचे भाव तुम्ही किती वाढवलेत, गॅसचे बाजार भाव तुम्ही किती वाढवलेत. वाढत चाललेली ही महागाई, वाढत चाललेली ही बेरोजगारी, म्हणजे या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये अंधाधुंद कारभार अक्षरशः पाहायला मिळतोय. मी व्यक्तिगत भाजपवरती टीका करतो अशातला भाग नाही मित्रांनो, पण समजून घ्या. या निवडणुकांमध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील, थोर महापुरुष यांचे विचार या महाराष्ट्रातून कुठेतरी संपत चाललेत असं तुम्ही एकदा तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा, ही गोष्ट खरी खोटी आहे. थोर महापुरुषांचे विचार, त्यांचं कार्य आपल्या डोक्यातून संपुष्टात आणण्याचं काम या मीडियाच्या माध्यमातून केलं जातं. फक्त हिंदू, फक्त मुस्लिम, फक्त हिंदू, फक्त मुस्लिम, ह्याच जर गोष्टी येणाऱ्या काळामध्ये जर सुरू राहिल्या तर या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये हिंदू आणि मुस्लिम असा मोठा संघर्ष उभा राहणार. येणाऱ्या काळामध्ये दलित समाज, धनगर समाज, मराठा समाज, मुस्लिम समाज या समाजांमध्ये इतका जातीवाद होईल, या राजकीय नेत्यांमुळे आपल्या समाजा समाजामध्ये जी काही तेढ निर्माण झाली, जो काही जातीवाद सुरू झाला, जो काही संघर्षवाद सुरू झाला, याला कारणीभूत कोण आहे? फक्त या महाराष्ट्रातले राजकीय नेते. अक्षरशः आज आपले हजारो लाखो कोटीत मुलं महाराष्ट्रामध्ये बेरोजगार आहेत. चाळीस पंचेचाळीस वय होऊन सुद्धा लोक नोकरीच्या शोधात आहेत. हे दुर्दैव, ही शोकांतिका आहे. अठरा पगड बारा बलुती समाजाला घेऊन या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हे आपल्याला विसरून चालणार नाही मित्रांनो. कुठं गेला तुमचा अरबी समुद्रातला शिवाजी महाराजांचा पुतळा? हे स्वतःच्या मनाला विचारा की या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये ज्या काही लढाया केल्या, साडेतीनशे गडकोट किल्ल्यांचं एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. आज अक्षरशः आपल्या महाराष्ट्रातल्या असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक किल्ल्यांचे असणारे दगड बुरुज अक्षरशः ढासळलेत. याच्यावरती तुम्ही अक्षरशः बोलायला तयार नाहीत. तुम्ही या राजकारण्यांचे गुलाम झालात. चाललंय काय, तुम्ही करताय काय, तुम्हाला करायचंय काय, ह्या गोष्टी तुम्ही एकदा लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये आणि या भारत देशामध्ये जन्माला आलेला प्रत्येक माणूस हा हिंदूच आहे, यातील मात्र शंका नाही. मित्रांनो, जातीवाद करू नका. आणि मग तुम्ही खरंच हे जर खरंच महायुतीवाले स्वतःला हिंदू म्हणतात तर मग मुस्लिम समाजाच्या नेत्यांना तुम्ही आमदार खासदारकीचे तिकीट का दिलेत हा प्रश्न त्यांना विचारा. त्यांना तुम्ही मंत्रिपदाच्या संधी का देता या गोष्टी तुम्ही त्यांना विचारा. हा जर जातीवाद करत असाल तर म्हणून मी तुम्हाला बोलतोय.
तुमचे ब्रेन वॉश केले, तुमच्यावरती पुन्हा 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 त्याच गोष्टी बिंबवल्या गेल्यात, तुमचं मानसिक खच्चीकरण केलं गेलं आणि तुम्हाला स्वतःला स्वतःवरती शंका उपस्थित करण्याची वेळ आली. मित्रांनो, तुम्ही स्वतःलाच म्हणताय की मी हिंदू आहे, मी मुस्लिम आहे, मी दलित आहे, मी मराठा आहे, मी धनगर आहे, मी साळी आहे, कोळी आहे, भिल्ली आहे, चांभार आहे, कुंभार आहे. अरे का ही म्हणण्याची वेळ का यावी? हे दुर्दैव आहे मित्रांनो. कुठल्याही महाराष्ट्रातल्या थोर महापुरुषाने कधीच जात पाहून या समाजामध्ये सामाजिक कार्य केलेलं नाही. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी, ज्या सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाची वाती गंगा घराघरापर्यंत पोहोचवली, त्या सावित्रीबाई फुले कधी म्हणल्या नाहीत की मी फक्त माळी समाजाच्याच मुलांना घडवणार, मी फक्त माळी समाजाच्याच मुलींना घडवणार. अरे चिखल फेकला गेला, अंडी फेकली गेली, पण या अठरा पगड बारा बलुती समाजाच्या लेकरांना त्यांनी घडवलं, शिक्षण दिलं, त्यांचा उद्धार केला. ज्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांना एकदा डोळ्यासमोर आणायला पाहिजे होतं ना, की मतदान करताना आपण कोणाला मतदान करतोय, आपण खरंच विकासाला मतदान करतोय का, आपण खरंच या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणाऱ्या राजकीय नेत्याला मतदान करतोय का? अरे पुन्हा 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 सत्ता याच राजकीय लोकांच्या घरात. कित्येक राजकीय नेते, त्याचे दोन मुलं आमदार, बाप खासदार, त्याची आई खासदार, बाप आमदार, पोऱ्या जिल्हा परिषद सदस्य, बाप मंत्री, बायको आमदार, बाप मंत्री, मुलगी आमदार, दुसरा मुलगा आमदार. अरे काय या महाराष्ट्रामध्ये नेमकी चाललंय काय? जनसामान्यांच्या पोरांचा फक्त वापरच केला जातो. पोरांनो शाने व्हा, पोरांनो सुधरा. वारंवार मी तुम्हाला त्याच गोष्टी सांगतोय. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्ही पुस्तकं वाचा, वाचलेली पुस्तकं तुमचं मस्तक सुधरवतील आणि सुधारलेलं मस्तक कुठल्याही राजकीय नेत्यापुढे नतमस्तक होणार नाही. पण तुम्ही या गोष्टी कधी करतच नाही. तुम्ही फक्त म्हणता मी हिंदू आहे, मी मुस्लिम आहे. या महाराष्ट्रामध्ये एकदा बारकाईने विचार करा की मराठा समाजाचे किती मंत्री आहेत, माळी समाजाचे किती मंत्री आहेत, धनगर समाजाचे किती मंत्री आहेत, या मुस्लिम समाजाचे किती मंत्री आहेत. आयुष्यातली गेलेली वेळ, हातातून गेलेला पैसा, तुमच्या आयुष्यातली गेलेली माणसं, या गोष्टी पुन्हा सांगतो तुमच्या आयुष्यात कधीच येणार नाहीत. वेळ ही कधीच कोणासाठी थांबत नाही. मित्रांनो शाने व्हा, मित्रांनो सुधरा आणि मतदान करताना विचार करा, आपल्या तळागाळातला अठरा पगड बारा बलुती समाजातला कुठलाही उमेदवार असू द्या, त्याला तुम्ही मतदान करा. कधीच जात धर्मपंथ पाहू नका. पाहतो माणूस, त्या माणसाचं कार्य पहा. समाजाला पुढे घेऊन जाण्याची दूरदृष्टी जर त्या माणसाकडे असेल, तुम्हाला न्याय देण्याची दानत जर त्या माणसाकडे असेल, तर तुम्ही निश्चितपणे त्याला मतदान करा. या जातीपातीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये जे काही सुरू झालेलं आहे, जे राजकारण पेटवलेलं आहे, राजकारण कधी पेटत नसतं मित्रांनो, हे राजकारण पेटवलं गेलं, तुमचे ब्रेन वॉश केले गेले, तुमच्या मनावरती पुन्हा पुन्हा त्या गोष्टी बिंबवल्या गेल्या. आपला मेंदू हा अशा पद्धतीने काम करतो की पुन्हा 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 त्याच गोष्टी जर त्याच्यावरती लादल्या गेल्या, त्याच्यावरती जर बिंबवल्या गेल्या तर त्या गोष्टी आपल्याला खऱ्या वाटायला लागतात. या महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या, निकाल लागला आणि आता सुरू झाला तो खुर्चीवरती बसण्याचा संघर्षवाद. मग त्यासाठी दिल्लीवारी सुरू झाली. अनेक दिग्गज राजकीय नेते दिल्लीला जा, महाराष्ट्रात ये, महाराष्ट्रातून पुन्हा दिल्लीला जा, या नेत्याची वेट कर, त्या नेत्याला भेट. मित्रांनो, पाठीमागचा काळ जर आपण पाहिला, कुठल्याही प्रकारच्या कसल्याच दिल्ली वाऱ्या कधी झाल्या नाहीत. पहाटेचा शपथविधी झाला आणि मग त्यावेळेस तुमच्या हाती एक हाती सत्ता नसताना तुम्ही इकडले तिकडले आमदार फोडून तुम्ही महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन केलं. तुमच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये, मतदाराच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम या मीडियाच्या माध्यमातून या राजकीय नेत्यांनी केलं, यातील मात्र शंका नाही. आज या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो अठरा पगड बारा बलुती समाज आहेत आणि या समाजामध्ये असताना अनेक दिग्गज राजकीय नेते की ज्यांच्याकडे राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. पाच पाच सहा सहा सात सात वेळा विधानसभेवरती या महाराष्ट्रातले अनेक राजकीय नेते गेलेले आहेत. मग या महाराष्ट्रातल्या कुठल्याही राजकीय नेत्यांना तुम्ही पद द्या ना. वेगळा माणूस आणि नवीन माणसाला संधी. नवीन माणसाला संधी म्हणजे ज्याच्याकडे अनुभव आहे, ज्याच्याकडे काम करण्याची, या संपूर्ण लोकांना घेऊन चालण्याची ताकद आहे, महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाण्याची ताकद आहे, शेतकऱ्यांना न्याय देण्याची दानत आहे, अशा राजकीय नेत्यांना तुम्ही मुख्यमंत्री करा ना. अरे मग धनगर समाजाला संधी द्या, दलित समाजाला संधी द्या, मराठा समाजाला संधी द्या, कुठल्याही समाजाला द्या. या महाराष्ट्रामध्ये असणारे खूप मोठा हे समाज आहे, त्यांना संधी द्या. या महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आपण जर पाहिलं तर मारवाडी समाजाच्या कित्येक राजकीय नेत्यांना मंत्रिपद दिलीत. महाराष्ट्रामध्ये बाहेरून येणाऱ्या लोकांना इथं निवडणुकीचं तिकीट दिलं जातं आणि त्यांना इथं मंत्रिपद दिले जातात. आणि या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड बारा बलुती समाजाच्या लोकांचा फक्त वापर केला जातो, या राजकीय नेत्यांचा सुद्धा वापर केला जातो. पण मग आपले राजकीय नेते का शंड आहेत, आपले राजकीय नेते का थंड आहेत? मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की येणाऱ्या काळात तुम्ही विरोध करायला शिका, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करा, तरच तुम्ही टिकाल. जो लढला तोच टिकला. मित्रांनो, संघर्ष करणारा माणूस हाच मार्केटमध्ये टिकतो. तुम्ही झाडाखाली बसले ना आंबा माझ्या तोंडात पडेल, या गोष्टी कधीच होत नाहीत. तुम्ही प्रयत्न करा, योग्य माणसाला निवडून द्या. योग्य माणसं, हुशार माणसं, उच्च शिक्षित तरुण ते जर सत्तेत बसले तरच महाराष्ट्राचा विकास होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्याच्या मुलांना तुम्ही संधी द्या, मग ते कुठल्याही जाती धर्मातले असू द्यात. नितीन गडकरी साहेबांसारखा एक चांगला चेहरा या महाराष्ट्रामध्ये आहे, मग तुम्ही त्यांना संधी द्या. आपण जर पाहिलं, विनोद तावडे आहेत, बावनकुळे आहेत, आशिष शेलार आहेत, प्रवीण दरेकर आहेत, चंद्रकांतदादा पाटील आहेत, रावसाहेब दानवे आहेत. आपण जर पाहिलं पुण्याचे मुरलीधर मोहोळ आहेत, महेशदादा लांडगे आहेत. या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला अनेक नवीन चेहरे आहेत आणि सगळ्यात राजकारणातला दांडगा अनुभव असणारा एक चेहरा तो म्हणजे अहिल्यानगरमध्ये असणारे राधाकृष्ण विखे पाटील, की सलग सात वेळा विधानसभेचे सदस्य राहिलेलं व्यक्तिमत्व. मग तुम्ही त्यांना संधी द्या ना. पुन्हा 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 तुम्ही फडणवीसांनाच काय संधी देताय? तर स्वाभाविक आहे का महाराष्ट्र तुम्हाला विरोध करणारच. या मुंबईमध्ये काही लाखात परप्रांतीय येऊन ठेपलेत आणि त्याचा फटका मराठी माणसाला बसतोय. आज तुमच्याच मुलांना मुंबईत जर गेलं तर हे गुजराती मारवाडी लोक अक्षरशः नोकऱ्यांना घेत नाहीत. अशा अनेक घटना आपल्याला या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. आणि मग तुम्हाला या गोष्टी कळायला पाहिजे की आपण मतदान देताना कोणाला दिलं पाहिजे. अरे पक्ष पाहू नका, माणूस पहा. पक्ष तुमच्यासाठी काहीच आणून देत नाही. आपल्या जवळचा माणूस पहा, आपल्याला न्याय देणारा माणूस पहा, आपल्यासाठी कुठल्याही वेळेत धावून येणारा माणूस पहा. जर तुम्हाला उद्याचा उज्ज्वल महाराष्ट्र घडवायचा असेल, जर तुमच्या पिढ्या तुम्हाला वाटत असेल की चांगल्या जगाव्यात, त्यासाठी तुम्हाला अठरा पगड बारा बलुती समाजात जन्माला आलेला कुठल्याही जाती धर्मातला माणूस जो उच्च शिक्षित आहे, जो समाजाला न्याय देऊ शकतो, जो सगळ्यांना सोबत घेऊन चालू शकतो, त्या माणसाला तुम्ही मतदान करा. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि मी तुमची रजा घेतो. जय महाराष्ट्र.